संत शिरोमणी श्री नरहरी सोनार महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Mahad येथील आयोजित श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सुवर्णकार समाज बांधवांना दिले आहे. सालाबादप्रमाणे संत नरहरी सोनार महाराजांचा सातशे एकोणचाळीसवा पुण्यतिथी सोहळा दिगंबर नगरकर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील चोचिंदे येथील श्री नरहरी महाराज मंदिरात आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून देखील आवर्जून उपस्थिती लावली होती. रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करून चौथ्यांदा आमदार होत मंत्री झालेल्या भरतशेठ गोगावले यांचा समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ व संत नरहरी महाराजांची तसबीर देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गोगावले यांच्या समवेत शिवसेना विभाग प्रमुख अनंत सावंत, युवासेना तालुका पदाधिकारी रोहिदास आंबावले, वसंत बटावले, सुवर्णकार समाज संघटनेचे अध्यक्ष दिगंबर नगरकर, उपाध्यक्ष प्रदीप नगरकर, सचिव प्रदीप चिखलकर, खजिनदार सुनील नगरकर, प्रभाकर सागवेकर, गोविंद देवरुखकर, संजय नगरकर, नरहरी नगरकर, महिला कमिटीतर्फे रेखा नगरकर, सुप्रिया चिखलकर, मुग्धा सागवेकर इत्यादींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर संघटनेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. प्रशांत नगरकर, जयश्री सागवेकर, प्रियांका नगरकर, दीक्षा नगरकर आणि सोहम नगरकर या समाजातील कलाकारांनी यावेळी स्वागत गीत व महाराष्ट्र गीताचे सुंदर सादरीकरण केले. पुढे आपल्या भाषणातून मंत्री गोगावले यांनी सुवर्णकार समाज हा गाव शहरांमध्ये छोट्या मोठ्या संख्येने विखुरला असूनही अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजाचा एकोपा या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसून आल्याचे सांगितले. तसेच या मंदिर जीर्णोद्धारासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना पाठिंबा देत जास्तीत जास्त निधीसाठी निश्चितच प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी उपस्थित समाज बांधवांना दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप चिखलकर यांनी केले. अनंत सावंत, प्रभाकर सागवेकर, संतोष चिखलकर, संजय चिखलकर, पांडुरंग पालकर, रवींद्र सागवेकर, संजय नगरकर, प्रदीप नगरकर, मुग्धा सागवेकर, प्रसाद नगरकर आणि विजय पालकर यांनी देखील या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने थोडक्यात आपली मनोगते व्यक्त केली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ प्रतीक्षा नगरकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन चित्रकला व हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील प्रसिद्ध चित्रकार व कला शिक्षक प्रसाद नगरकर यांनी चित्रकला स्पर्धेचे, तर साहित्य क्षेत्रात कार्यरत सौ मुग्धा सागवेकर यांनी हस्ताक्षर स्पर्धेचे परीक्षण केले. या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. सकाळपासून सुरू असलेल्या या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने मूर्ती अभिषेक, ध्वजारोहण, पुष्पवृष्टी, महाआरती व महाप्रसाद तसेच महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने झालेल्या Mahad पोलादपूर माणगाव तालुकास्तरीय बैठकीदरम्यान कार्यकारिणीची नव्याने नियुक्ती करीत असताना एकमताने पूर्वीच्याच कार्यकारिणीची फेरनियुक्ती करण्यात आली. फक्त सहखजिनदारपदी अभिजित सागवेकर, कार्याध्यक्षपदी डॉक्टर संतोष चिखलकर, सदस्य म्हणून मंगेश नगरकर तर महिला कार्यकारिणी सदस्य म्हणून सौ प्रतीक्षा नगरकर यांची कार्यकारिणीत नव्याने नियुक्ती करण्यात आली. मागील काळात युवा मंच ही युवा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्यानंतर पुन्हा नव्याने युवा मंचाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव या बैठकीत मांडण्यात आला आणि याला देखील सर्वानुमते मंजुरी देत युवा मंच उभारणीसाठी प्रशांत नगरकर व अमित पालकर यांची निवड करण्यात आली असून मंच सल्लागारपदी वरिष्ठ मार्गदर्शक प्रभाकर सागवेकर यांना नियुक्त करण्यात आले आहे. दिवसभरात अत्यंत भावभक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या या सोहळ्याची सांगता भजनी मंडळाच्या सुश्राव्य भजनाने करण्यात आली.